स्टार्ट.
विश्वासमते देवे येणे वाचतो उच्चावे, तोषोनी मज द्यावे पसाय दाने. वेंकटांची व्यंकटी सांडो, दया सकळी वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुर्गांचे लिंग लावो, ईश्वर पावो, तो ते लांछिन तो ते लावो, प्राणी जात वर्ष सकल मंडळी, ईश्वर मंडळी, भेटतू चला कल्पतरुचे आडवो, चेतना
चिंतामणीचे गाव.
बोलतेचे अर्णव पियुषाचे, चंद्रमेचे अलंकन, महाटमेचा परिणाम, ते सदाई सदा सज्जन स्वैरे किंबहुना सर्वश्री पूर्ण होनी लोकी म्हणजे आणि पुरुषी अखंडित आणि कंतो पडिये सुलोकिये दुष्टादुष्ट ओवावेचे एक म्हणे श्रीकृष्ण भाव आवरी जरान बसावो, ए देवरी ज्ञान देवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
गे मायबू.
घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी हारे अजून जाना, शब्दात सोड माझ्या आधारू पाना. गे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे ही
माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
मी
धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी,
माझी ललाट रेषा
बनते प्रयाग काशी. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. अशी मी गाईन रोज गाणी,
आई तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, ये मायभू तुझे मी फेडील पान सारे, आणि आरतीला ये सूर्यचंद्र तारे.
ने गेली भिजून आणि. ओके, अजून व्यवस्थित लर्न झालेली नाही. आणि ही कविता तुम्हाला जवळजवळ दुसऱ्या आठवड्यापासून सुरू केलेली, स्कूल सुरू झाल्यापासून, पण अजूनही तुम्ही व्यवस्थित लर्न केली नाही. एवढी छान कविता आहे, पण तुम्हाला व्यवस्थित म्हणता येत नाही. ती व्यवस्थित म्हणायची, समजलं? आज आपण रिझल्ट मीटिंग घेतली आणि रिझल्ट मीटिंगमध्ये आपल्याला बरेचसे परिणाम दिसले. जे नेमके खोड्या करत होते त्यांना मार्क्स कमी पडलेले, बरोबर ना? सगळे खोडकर मुलं होते त्या मार्क्स कमी पडण्यामध्ये. त्याच्यामुळे हे परिणाम जे होतात ना, हे खोड्या करण्याचे परिणाम होतात, हे तुम्हाला मी सांगितलं. आपल्याला जर चांगले मार्क्स पाडायचे असेल तर बाळांनो अभ्यास करावा लागेल, खोड्या कमी कराव्या लागतील. आता ही पहिली युनिट टेस्ट आहे. पहिल्या युनिट टेस्टमध्ये मार्क्स कमी पडले म्हणजे खूप मोठा अपराध झाला, खूप मोठा गुन्हा केला आपण अशातला भाग नाही, किंवा खूप मोठी चूक केली असंही नाही, कारण की आपण अभ्यास केला नाही एवढंच आपल्याला कळालं फक्त. मार्क्स आता कमी पडले मग आता आपल्याला घरचे मारतील का काय, बोलतील का काय, हा विषय गौण आहे. पण आपण काय चूक केली हे आपल्याला समजायला पाहिजे आणि समजलेलं असावं तुम्हाला सर्वांना. का मार्क कमी पडता? मार्क्स कमी पडण्याचं कारण काय राहतं? नाही माहिती कारण. मार्क्स कमी पडण्याचं कारण काय असतं? अभ्यास करत नाही. दुसरी गोष्ट, खोड्या काढतो, याला त्याला त्रास देतो, बेस काय. त्याच्यामुळे आपण कोणाला त्रास द्यायचा नाही. आता ही पहिली युनिट टेस्ट होती, तिच्यामध्ये जर मार्क्स कमी पडले असेल हरकत नाही, तुम्ही विद्यार्थी आहात, शिकण्यासाठी आलात आणि चुका हा विद्यार्थीच करू शकतो आणि चुका करून आपण सुधारतो, त्या चुका आपल्याला सुधारवता आल्या पाहिजे. मग जी आपली चूक झाली, आपल्याला जे मार्क्स कमी पडले याच्या तळाशी आपल्याला जाणं गरजेचं आहे. समजा मला इंग्लिशमध्ये मार्क्स कमी पडले, मग मला इंग्लिशमध्ये मार्क्स का कमी पडले याचा अभ्यास मी स्वतः केला पाहिजे. याचा अर्थ मला इंग्लिश व्यवस्थित येत नाही, इंग्लिश रीडिंग जमलं नाही, किंवा मला क्वेश्चन समजलाच नाही, किंवा मी त्याचा अभ्यासच केला नाही, ते आपल्याला अगोदर शोधावं लागेल.
आपण नापास होण्याचं कारण आपण स्वतः जर शोधलं आणि आपल्याला ते कारण जर सापडलं की का आपण नापास झालो, तर आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो, 100% सुधारणा करू शकतो मित्रांनो. कारण की कारण आपल्याला स्वतःला कळालेलं असतं, काय केल्याने हे घडलं हे आपल्याला स्वतःला कळतं. जसं आपण आज काय खाल्लं आणि मग संध्याकाळी आपलं पोट दुखायला लागलं तर आपल्याला कळतं कोणती गोष्ट खाल्ल्याने माझं पोट दुखतंय. स्वतःच्या शरीराचा अभ्यास सुद्धा आपल्याला करता येतो की काय केलं की माझ्या शरीराला त्रास होतो, ती गोष्ट करायची नाही की त्याचा रिझल्ट आपल्याला मिळतो. अभ्यासाचं पण तसंच आहे, आपण ज्या चुका करतो त्या आपण स्वतः शोधल्या पाहिजे आणि त्या चुका पुन्हा करायच्या नाही. आता तुम्हाला मार्क्स कमी पडले ना, त्या सब्जेक्टचा तुम्हाला अभ्यास वाढवावा लागेल. ही पहिलीच परीक्षा होती, अजून तुम्हाला 3 परीक्षा द्यायच्या, अजून तुम्हाला खूप मोठे चान्स तुमच्या समोर आहे सुधारण्याचे. जरी आता मार्क्स कमी पडले, त्या सब्जेक्टचा जर तुम्ही अभ्यास वाढवला तर त्या सब्जेक्टमध्ये जे नापास झाले ते कमीत कमी पास होतील, आणि ज्यांना त्या सब्जेक्टमध्ये मार्क्स कमीच पडले, पास झाले पण मार्क्स कमी पडले, त्यांनी सुद्धा त्या सब्जेक्टचा जर चांगला अभ्यास केला तर त्यांचे मार्क्स आणखीन वाढतील. ज्यांना मिडल मार्क्स पडले, 50% मार्क्स पडले, त्यांनी सुद्धा त्या सब्जेक्टचा आणखीन चांगला अभ्यास केला तर 75% मार्क्स सुद्धा पडू शकतात. ज्यांना 75% मार्क्स पडले त्यांनी असं समजून घ्यायचं नाही की मला खूप येतं आणि मी खूप हुशार आहे. त्यांनी सुद्धा त्या सब्जेक्टचा जर अभ्यास वाढवला तर ते 80-90 पर्यंत जातील. आजकाल जगामध्ये कॉम्पिटिशन फक्त मार्कचीच आहे बाळांनो, दुसरं काहीच नाही. कोणी बघत नाही तुम्हाला काय येतं, तुम्हाला मार्क्स किती हे बघितलं जातं, जे चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने बघितलं काय पाहिजे हो, आपल्याला काय येतं ते महत्वाचं आहे. मी तेच मानणार आहे, मी मुलाला मार्क्स किती पडले त्याच्यावर कधीच मी त्या मुलाची हुशारी ठरवत नाही. त्याला आउट ऑफ जरी मार्क्स पडले ना तरी तो मला हुशार वाटत नाही. हा, पण त्याला 50-60 मार्क्स जरी असेल पण त्याला स्वतःला ते कधी पण इम्प्लिमेंट करता येत असेल, वापरता येत असेल ते नॉलेज, त्याचा व्यावहारिक वापर त्याला करता येत असेल ना, तो विद्यार्थी माझ्यासाठी हुशार असतो. कारण की जगामध्ये पालक लोक, आपण टीचर लोक, कुणी असेल, सगळ्यात अगोदर मार्क्स विचारतात आणि मार्क्स किती पडले त्या मार्क्सला महत्त्व देतात. पण मार्क्सला महत्त्व देण्यापेक्षा आपण कशाला महत्त्व दिलं पाहिजे, त्या विद्यार्थ्याला काय येतं, किती चांगल्या पद्धतीने येतं, किती चांगल्या पद्धतीने त्याला ते करता येतं, ती गोष्ट तिथे महत्त्वाची असते. कारण की जीवन जगताना तुमचे मार्क्स तुम्हाला उपयोगी पडणार नाही, बरोबर आहे ना?
<coughs> तुम्ही इंजिनिअरिंग केली समजा, डॉक्टर झाला, बघा डॉक्टरचं उदाहरण घेऊ आपण. भविष्यात तुम्ही डॉक्टर झाला, नुसते पुस्तकं वाचून डॉक्टर झाला आणि पुस्तक वाचून तुम्हाला खूप मार्क्स मिळवले, परीक्षेत चांगले उत्तरं लिहिले आणि खूप मार्क्स मिळवले, पण प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला हातामध्ये जे हत्यारं पकडावी लागतात ऑपरेशन वगैरे करायला, ते जर पकडताच आली नाही, कधी प्रॅक्टिकल केलेलंच नाही, आणि तुमच्या समोर अचानक एखादा पेशंट आला ज्याचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे, तुम्ही त्याचं पोट तर कापाल पण त्याला जिवंत काय ठेवणार, त्याला परत जग बघू देणार नाही, कारण की कधी ऑपरेशन. मग त्या डॉक्टरला किती मार्क्स पडलेले असू द्या, पण त्याला प्रॅक्टिकली ज्ञान नसलं तर तो पेशंट जगून देईल का? मग इथे महत्वाचं काय आहे, डॉक्टरला मार्क्स किती पडले त्याच्यापेक्षा, किंवा तो गोल्ड मेडलिस्ट आहे का काय, त्याला गोल्ड मेडल मिळालं काय, त्याच्याही पेक्षा महत्वाचं ते आहे की या डॉक्टरने प्रॅक्टिकल करताना किती बेटकुळे कापले होते, हो की नाही, किती बेंडकुळींचा अभ्यास केला होता, याला व्यवस्थित जमतं की नाही ऑपरेशन, ते महत्वाचं आहे ना, बरोबर आहे की नाही? मग इथे तीच गोष्ट महत्वाची आहे, तुम्हाला किती मार्क्स पडता त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला किती चांगलं येतं. तुम्हाला मॅथमध्ये कमी मार्क्स पडतात, पण तुम्हाला त्या मॅथचे जे फॉर्म्युले रन करता येत असले चांगले, ॲटलिस्ट तुम्हाला भागाकार गुणाकार करता येत असेल चांगला, त्याच्यापेक्षा जास्त व्यावहारिक ज्ञान काही लागत नाही. जगामध्ये जर बाहेर तुम्हाला पडायचं असेल आणि जगात वावरायचं असेल तर व्यावहारिक राहावं लागतं. काय व्यवहार आहे पाटील? व्यवहार कशाला म्हणता? हा, देणे आणि घेणे, देण्या घेण्याचे जे व्यवहार आपण करतो त्याच्यात आपल्याला नॉलेज पाहिजे बाळांनो. नाहीतर तुम्ही पुस्तकी ज्ञान किती असू द्या, चालू चालू आपल्याला लोक टोप्या घालून जातात, समजलं का? अशी फसवणूक करून जातात आपली. लिहिता वाचता येतं त्याला चांगलं, तरी ऑनलाईन फ्रॉड होतो. लिहिता वाचता येतं, व्हॉट्सअपवर राहता कायम, ग्रुपमध्ये राहता कायम, सगळे मेसेज वाचता, पण व्हॉट्सअपमध्ये एखादी चुकीची लिंक आली का ती सुद्धा क्लिक करतात. ती क्लिक केल्यानंतर ते व्हॉट्सअप ऑन करतं, फ्रॉड लिंक आहे म्हणून, तरी क्लिक करतात. आता फ्रॉड आहे वाचल्यानंतर क्लिक करावं का कोणी? याचा अर्थ आपल्याला फ्रॉडचा अर्थच कळाला नाही. आणि मग पैसे वगैरे गेले का मग बोंब मारत बसायचं, गेले पैसे, काही उपयोग आहे का त्याला? नाही.
हे कशाचे परिणाम? वाचलं पण समजलं नाही. मग मार्क्स किती पडतात याच्यापेक्षा आपल्याला शिकवलेलं किती चांगलं समजलं ते महत्वाचं आहे. समजलं ना? आणि म्हणून हे फेल जे झालेले आहे ना, यांना मी पनिशमेंट केली नाही. एकदा चुकतील, दोनदा चुकतील, पण कधीतरी त्यांनी त्यांची चूक लक्षात घेतली होती, काय करतील? सुधारणा करतील. मित्रांनो, तुम्हाला सुधारणा करण्यासाठी चान्स आहे टर्मिनल एक्झामचा. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स पाडा आणि मी तर म्हणेल व्यवस्थित शिक्षकांनी शिकवलेलं समजून घ्या. जर एकदा शिक्षकांनी शिकवलेलं आपल्याला समजलं तर.